नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज आपल्या फार्मवरती नंदुरबारवरून काही कस्टमर आले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव श्याम सामुद्रे, मी राहणार प्रकाशा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
ठीक आहे, चालेल. तर आज आपल्या उन्नती गोट फार्मवरून आपण किती शेळ्या खरेदी केल्या आहेत?
मी आज 10 फिमेल आणि 1 मेल खरेदी केला आहे.
ठीक आहे. तर बघू शकता यांनी 10 उस्मानाबादी शेळ्या आणि एक उस्मानाबादी बोकड खरेदी केला आहे. आणि शेळ्यांची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
शेळ्यांची क्वालिटी एकदम छान, बोकडाची तर अजून सांगायचीच काम नाही.
ठीक आहे, चालेल. आणि तुम्हाला आमच्या समजा उन्नती गोट फार्मबद्दल कशी माहिती मिळाली, म्हणजे तुम्ही कुठं बघितलं काय?
असं मी सर्वात आधी मी यूट्यूबवरती सर्च केले गोट फार्म. मग मागच्या वर्षीच मी तुमच्या इथून ऑनलाईन मागवले होते वाटतं, तिथून म्हणजे 10 शेळ्या मागवल्या होत्या.
हां हां
मग तिथून म्हणजे मागवल्या ऑनलाईन, मग त्या क्वालिटी मला छान वाटली.
हां हां.
मग आता मी ह्या वर्षी बी डिसाईड केलं की ह्या वर्षी आपण स्वतः जाऊ, स्वतः फॉर्मला परचेस करू, बघू कसं काय आहे. आपण आपल्या म्हणजे सांगायला गेलो तर आपला पण एक विषय तोच आहे की आपल्यालाही फार्मिंग करायचीच आहे आता. म्हणून आता अनुभव बी थोडा कमी होता, आता मागच्या वर्षी घेतला मी एक पूर्ण अनुभव घेतला. मग आता थोडा ते शेळ्यांच्या बी थोडं बरे झाले, आता हे वाढवतो.
तर मागच्या वर्षी पण यांनी ते आपल्या उन्नती गोट फार्मवरून 10 शेळ्या घेतल्या होत्या, जवळपास 3-3 महिन्याच्या गाभण शेळ्या घेतल्या होत्या मागच्या वर्षी पण. आणि त्या शेळ्या यांना चांगल्या वाटल्या म्हणूनच ते यावर्षी पण आता पण सध्या त्यांनी 10 शेळ्या आणि एक बोकड खरेदी केलेलं आहे. त्यांना पुढं पण म्हणजे त्यांच्या मित्राला पण काही शेळ्या घ्यायच्या आहेत, त्यांना पण हे सजेस्ट करणार आहेत. तर आपल्याला देखील जर उस्मानाबादी शेळ्या खरेदी करायची असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. आमचा उन्नती गोट फार्म इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, औरंगाबादमध्ये. तर येथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. जर कोणाला शेळ्या पाहिजे असेल 10, 20 किंवा अधिक, त्यापेक्षा अधिकसुद्धा पाहिजे असेल तर आम्ही तेवढे अरेंज करून देऊ शकतो तुम्हाला. हे म्हणजे खाली पण टाकते, वर पण टाकते. एवढे नाही, 6-7 तास लागेल तुम्हाला.
अल्ला का आकाश भाऊ माल शूटिंग काढायला की मग.
हे इकडे बकरे दाखवायचे
पिस्तुले.
ते नंतर टाकायचं.
एखादा असं एक वर्षाचा एक पिस्तुले असला पाय बरं.
एकच होता आता विकला.
गेला का पण लय खराब आहे.
हा जे लागेल ते भेटन रे, मारतो ते.
हा, मारून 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 मारून.
बकरीचं काय काम होतं? हा, बकरीतला जे जोडीदार लागत होता असलाच पाय एक फोटो टाक असला तर.
बरं.
7 तारखेला बकरी दे बाई, एवढे 4-5 दिवसात. पहा आपण जो आहे म्हणलं पहा तो माणूस आहे आपल्या जो.
नंबर घेते आता. त्याचा.
तिथं पण तिकडं आहे का एक वर्षाचा, एक वर्षाचा आहे का? डिलीट करू दे. वर्षाचा लहान आहे तो. हा. वीस वर नाही घे. ते थोडं खराब होईल.
ये बाया बाहेर. कर बंद व्हिडिओ. तसं नाही, ते बाजूला घेते.
लवकर तरी पण पैसे आता काय लाईट.